खुशी लादी पुसते. आमच्या का गहू गहू कर
गव्हाचं दळण केलंय रे.
गव्हाचं दळण करते.
ज्वारीचं दळण केलं इकडे, हे बघ.
मम्मी आंघोळ करायला गेली.
हे बघ ना, दळून दळून हे बघा, ही तांदूळ आणि ज्वारी मिक्स केली. आता हे भरून ठेवते, दळण नेऊन ठेवायचे. कुचू, काय करताय? लादी पुसली तू? बघा किती काम करू लागते लेकरं, है ना? काय कुचू, चिकू?
हा.
तुझी आंघोळ झाली का?
झाली.
कधी?
कधीच.
अरे वा, चिकून लय पटापट काम केलंय आज. हुशार झालाय आमचा चिकू आज. आणि ही कुची आंघोळ केली का?
केली, तिने पण केली.
हा.
माझ्या पहिलेच केली.
काय म्हणतोस?
हा.
अरे वा वा वा. कोण कोणाचा आलाय बघा तिकडं. कोणाचा आलाय?
मम्मीचा फोन आहे.
नाव वाच.
कंपनी आहे.
असू दे, चल बंद कर. असू असू. हे बघा, आम्ही असं
हे बघा खुशी बघा.
खुशी बघा काय.
हाय कर, हाय हाय कर खुशी, हाय.
बघ कॅमेऱ्यात. हाय कर गं बाय. अगं बाय, हाय करते.
हाय.
नको घेऊ तू, तुला आधी पुश, लादी पुशा.
लादी पुश लादी.
लय आमचं लेकरू काम करू लागते बाबा.
आता मी लादी पुसायला लागले.
हा, सगळेच पुसा, एक काम राहू देऊ नका मला, आहे का नाही? थांब थांब चिकू, बघू इकडं. आहे ना? कोण पुसतंय लादी? आई, इकडे ये, माझ्याकडे ये ग, हाय कर ग. हाय ये ग, ये ग, ये ग.
हाय कर, हाय. हाय कर, हाय.
ये ग.
हाय कर खुशी.
दादा आला, दादा.
हाय.
हाय कर ग. कुठं जाती? कुठं चालली?
हाय कर खुशी, हाय.
भाजी भाजी करा, भाजीवाली.
अरे बघा बुरू दादा.
भाजीवाली.
रिक्षावाला.
इकडं आण, इकडं आण, इकडं आण. एक धर, एक हे बघ, हे धर, त्याच्यात देतो तुला, धर, धर. धरा धरा धरा. भाजी कर ना, भाजी भाजी भाजीवाली.
है ना?
हा, हा, हा. अगं सांडू नको, सांडायचं लई येड आहे या पुरीला.
आता बंद करू ना.
भाकरी करायची नाही भाकर.
आता बंद करू ना.
हा.
आता ते बोलू ना लाईक अँड सबस्क्राईब.
भाकर केली भाकर.
आता भाकर करायचं.
बघू. इकडं बघू बघू, ते चिक्कू बसला इकडं कसा. हा बघा, हे बघा कसा चिक्कू बसला. हाय करायला लागलाय. हाय कर ग बाय.
हाय.
हाय कर ग, तू कर ग. हाय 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 म्हण ना. हे कोणी केलंय दळण? हे बघा, लागलीच बोट घालाय त्याच्यात. तर नको तसं करू, चला झाडून काढायचं आपल्याला. किती कचरा झालाय बाबा घरात.
अरे बाबा.
हे बघा किती कचरा झाला ह्यो. हा दळण केलेला.
बुरून राहून राशन आणलंय, राशनला जाऊन ती ठेवलंय. नको वाजू का. चला तिकडे ठेवा, चला.
चला द्या.
अरे देवा.
आणि लाईक अँड सबस्क्राईब.
हा, लाईक अँड सबस्क्राईब आमचं ते पहिलं असतं, लाईक अँड सबस्क्राईब.
आणि लाईक शेअर.
उठा बाय, उठा उठा, काम करायचे आपल्याला, उठा. हँडल घालाय बघा, घाल घाल. अगो बाय, खुचूनच घातलंय. दम मी घालून देते बघ बाय, बघून मी घालून देते. तुझी बाई सँडल घालते का ग? माझी बाई सँडल. हो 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 हो, ही पाय घाल. अगं जरा दम ग, दम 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 दम. No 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 no. चला बाहेर जाओ, जावा दादा, तुम्ही बाहेर जावा. हा बघा, चला बाहेर. बाय.
बाय.
टाटा. वरी नाही जायचं, वरी नाही जायचं, पडतंय तिकडं, पडतंय पायऱ्यावरून.